नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळ सकाळचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो की सकाळ सकाळचं नियोजन. छको कुठं? बाथरूम. ठीक आहे. तर विषय तुम्हाला सांगतो, हे बघा, इथं चाललेला आहे कोमलचा स्वयंपाक आणि स्वयंपाक चाललेला असताना नियोजन तुम्हाला सांगतो आपण काय केलं या
शापूची भाजी.
शापूची भाजी. आणि दादासाहेबाचं बघितलं का नियोजन?
लय मस्त.
हा, कसं काय?
ठीक आहे, लट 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 हात नाही.
अगं मी सांगतोय, पण एवढ्या लवकर काय उठायची गरज आहे? हा, कळतंय का सांगितलेलं? दादा सांगितलेलं कळतंय का? हा हा.
गार लागतंय, झोपावा पांघरून घेऊन, हातरून पांघरून काढून घड्या घालून.
काय माणसं नाही वय, डोकं फेकं फोडून घ्यायचं काम आहे का म्हाताऱ्याला अकल? हा हा, सांग की जरा मग दादाला जरा झोपत जावा 10-11 वाजूस तर काय. हा, काय उठून दे, गार लागतंय. मांदळ काल ते पडलं इथं पडलेलं, आता ते हिडिओ काढता आलं नाही मला पडदिसनं हे झालं, नाही तर मग इथं पडलं दादा माहिती आहे का फरशीवर घसरून. उठ म्हणलं माणसाने जरा थांबून उठावा, परत उन्हाचा आंघोळ करावा. इथं ऊन याय नाही, इथं एकतर ऊन पडतंय तिकडं, इथं सगळे ह्या घरांनी पडते, इथं सावली. हा? लय अवघड आहे खेळ.
तुझ्यापाशी अन्नाचं आणून ठेवायला पाहिजे.
कोणापाशी?
तुझ्यापाशी.
का?
रात्र दिवस आरडाय.
अगं ते आरडलेली बरी, ते आरडून का आलो तर करते ती गप बसते तर अन्ना तर. अन्नाचा त्रास नाही एवढा कोणाला.
रास्तावर झोपते नाही का आता कशी कशी करत काढते ती त्यांनाच माहिती.
हा.
ती म्हातारा तसं किरकिर तर करत नाही.
हा, तुला लय सोपं वाटतंय, तुला काय माहिती.
किटकिट
ए.
काय?
बोल ना.
इथं थंड वाजते, काय बोलू?
हा.
थंड वाजते.
म्हातारपणाला असंच असतं. म्हाताऱ्याला 102 वर्ष झाले ती जणू.
कोण म्हणतं?
मला नाते म्हणत होती.
खोटं, 50-60 वयाचं असते.
मला 200 102 वर्ष झाली आहेत. ये जेवायला.
95 चालू आहे, 95.
कोणाचं?
किती?
दादाला.
काय म्हणते तुम्ही? ओ दादा, दादा, जेवायचं. लट्टू लट्टू लट्टू.
कुठे जरा कानंद दिसलं पहिलवानागत.
उठा. सरपण भाजी जरा कडे देते का उचलून? माझ्या तोंडात घालते काय? अवघड आहे गडे. जाऊन द्या. अयो पिल्या, काय करतोय?
सगळेच काढायची पॅन्ट तर एवढी काढली.
ए पोरींना, काय करताय? छकू कुठे?
काय नाही.
दीदी चालला अभ्यास. लय अभ्यास त्याने मनावर घेतलाय आता. इतका अभ्यास करणार आहे की टोचून की नावच काढणार का?
प्रश्न काढते.
कसले प्रश्न?
आज सांगायला.
हम्म?
आज सांगायला.
आज सांगायला काय प्रश्न? वाचून दाव.
पहिली अजून पहिली तर चालले. पहिलीसाठी गोड काय काय असते?
काय काय असतं गोड?
साखर, गुळ, ऊस.
साखर, गुळ, ऊस. असं नाही मित्रांनो, चला.
पुढचं काढायचं.
बरं बरं, चालतंय. <coughs> चला, आपलं नियोजन इथं बसतो आता. यापाठी शिवत नाही तो गोड घालीत, यापाठी शिवत. चला, पुढचं नियोजन.